shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दोन हजार पंचवीसमध्ये महाशिवरात्रीचा पवित्र सण सव्वीस फेब्रुवारी म्हणजेच बुधवारी साजरा केला जाणार आहे. महाशिवरात्री हा हिंदू धर्माचा एक प्रमुख सण आहे जो भगवान महादेवांना समर्पित आहे. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तिथीला हा उत्सव साजरा केला जातो. महाशिवरात्रीला भगवान शिवाची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह याच दिवशी झाला होता. या दिवशी शंकर भगवान आणि माता पार्वतीची पूजा केल्यास वैवाहिक जीवनात आनंद समृद्धी येते. तसेच या दिवशी रुद्राभिषेक करून महामृत्युंजय मंत्राचा जप करून शिवलिंगावर जल अर्पण केल्याने तसेच बेलपत्र अर्पण केल्याने भगवान शंकराची कृपादृष्टी कायम आपल्या कुटुंबावर राहते. पौराणिक कथेनुसार माता पार्वतीने भगवान शिवाला पतीच्या रूपात मिळवण्यासाठी कठोर तपस्या आणि विशेष पूजा आराधना केली होती. या व्रताचे फळ म्हणून महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाने माता पार्वतीशी विवाह केला होता. यामुळे महाशिवरात्रीचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि पवित्र मानला जातो. महाशिवरात्री पूजेचा शुभ मुहूर्त सव्वीस फेब्रुवारीच्या मध्यरात्री बारा वाजून नऊ मिनिटांपासून ते बारा वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत राहील. या दिवशी रात्रीच्या चारही प्रहर पूजेसाठी विशेष महत्त्वाचे आहेत. तसेच महाशिवरात्रीचा पारण वेळ हा सत्तावीस फेब्रुवारी रोजी सकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपासून आठ वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेसच आपल्याला व्रताचं पारण हे करायचं आहे. आणि म्हणूनच आपल्याला महाशिवरात्री येण्या अगोदर किंवा महाशिवरात्रीच्या दिवशी ह्या काही वस्तू आहेत ज्या आपल्या घरी घेऊन यायच्या आहेत. ह्या वस्तू आणल्यामुळे साक्षात महादेवांना आपल्या घरी आणल्यामुळे आपल्याला पुण्य तर प्राप्त होणारच आहे, पण महादेवांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे, ज्यामुळे आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय मौल्यवान अशा ह्या वस्तू आहेत ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. तर चला जाणून घेऊया की महाशिवरात्रीच्या अगोदर किंवा महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला कोणत्या वस्तू घेऊन यायच्यात. ह्या वस्तू आपल्या घरी आणल्यामुळे आपल्यावर महादेवांची विशेष कृपाही होणार आहे. त्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे रुद्राक्ष. रुद्राक्ष हा भगवान शिवांशी संबंधित मानला जातो, कारण धार्मिक मान्यतानुसार रुद्राक्षाची उत्पत्ती ही भगवान शिवाच्या अश्रूपासून झाली आहे. जर आपण महाशिवरात्रीच्या पवित्र दिवशी रुद्राक्ष घरी आणला तर यामुळे आपल्या व आपल्या कुटुंबावर महादेवांची कृपाही सतत राहणार आहे. तसेच रुद्राक्ष घरात ठेवल्याने रोग, दोष आणि दुःख दूर होतात, ज्यामुळे जीवनात सुख आणि समृद्धी येते. पुढची वस्तू म्हणजे जर तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग नसेल तर तुम्ही महाशिवरात्री येण्याच्या अगोदर किंवा महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या घरी पारद शिवलिंग म्हणजेच पाऱ्यापासून बनलेलं शिवलिंग हे आणू शकतात आणि तेच शिवलिंग आपल्या घरामध्ये आपल्याला स्थापित करायचं आहे. या शिवलिंगाची दररोज विधीनुसार पूजा केल्याने आपल्या जीवनामध्ये असणारा पितृदोष तसेच वास्तुदोष दूर होतात आणि अनेक समस्यांपासून आपल्याला मुक्ती मिळते. पुढची वस्तू जी महाशिवरात्री येण्या अगोदर आपण आपल्या घरी आणू शकतो की अगदी तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी सुद्धा आपल्या घरी आणू शकता, ते म्हणजे संपूर्ण शिवकुटुंब. या फोटोमध्ये तुम्हाला लक्षात ठेवून या सर्व देवांचे फोटो असावे, जसं की महादेवांचं, माता पार्वती, भगवान गणेश, भगवान कार्तिकेय तसेच नंदी आणि वासुकी यांचे चित्र त्या फोटोमध्ये असावे. असा हा शिवपरिवाराचा फोटो आपल्या घरी आणून त्यांची पूजा केल्याने आपल्या कुटुंबावर अखंड महादेवांची कृपाही होत असते आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारे जे दुःख आहे, संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. तसेच महाशिवरात्री येण्या अगोदर काही रोपं आहेत जी आवर्जून आपल्याला आपल्या घरी आणून लावायची. ही रोपं आपल्या घरी लावल्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. त्यामध्ये सगळ्यात पहिलं झाड म्हणजे बेलाचं. शिवपुराणानुसार बेलाच्या झाडात देवी लक्ष्मीचा वास असतो. त्याची पूजा केल्याने दारिद्र्य आणि दुःख दूर होतात. तसेच बेलाचे झाड आणि पांढरे आकडेचे झाड एकत्र लावल्याने शुभ फळ मिळतात. बेलाचा वृक्षाला स्पर्श करून त्याचे दर्शन करून माणसाचे सर्व पापे नष्ट होतात. बिल्व अष्टक स्तोत्रानुसार असे म्हटले जाते की बेलवृक्षाचे दर्शन आणि स्पर्श पापाचा नाश करतो. भगवान शिवाला बेलपत्र अर्पण केल्याने अघोर पापाचा नाश होतो, म्हणजेच पापापासून मुक्ती मिळते. आणि म्हणूनच आनंदी जीवनासाठी घरात बेलाचं झाड नक्की लावावं. घराच्या वायव्य दिशेला बेलाचे झाड लावल्याने कीर्ती मिळते. उत्तर दक्षिण दिशेला लावल्याने आनंद आणि शांती मिळते आणि मध्यभागी लावल्याने जीवनात गोडवा येतो. तसेच बेलाच्या झाडाची नियमित पूजा आणि सेवा केल्याने पितृदोषापासून सुद्धा मुक्तताही मिळत असते. म्हणूनच आपल्याला शिव महाशिवरात्रीच्या अगोदर किंवा महाशिवरात्रीच्या दिवशी आवर्जून आपल्या घरी बेलाचं झाड आणून लावायचं आहे. तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी किंवा महाशिवरात्री अगोदर शमीचं झाड आपल्या घरी आणून लावल्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. कारण पुराणानुसार भगवान श्रीराम यांनी लंकेवर हल्ला करण्यापूर्वी या वनस्पतीची पूजा केली होती. एवढंच नाही तर पांडवांनी वनवासात जाण्या अगोदर आपली अस्त्रशस्त्र या झाडात लपवून ठेवली होती. म्हणूनच ही वनस्पती सर्वात शक्तिशाली मानली जाते. शनीशी संबंधित या वनस्पतीचं नाव शमी आहे. शमी वनस्पती जीवनातील सर्व वेदना आणि त्रास दूर करण्याचं काम करते.
तुम्ही शमीचं झाड जे आहे ते तुमच्या घरामध्ये मुख्य प्रवेशद्वारावर अगदी कुंडीमध्ये लावू शकतात किंवा जमिनीवर सुद्धा लावू शकतात. तसेच घरात लावलेल्या शमीच्या रोपाला प्रत्येक शनिवारी दिवा लावावा. भगवान शंकराला दररोज शमीची पाने अर्पण करणं खूप शुभ मानलं जातं. दररोज आंघोळ केल्यानंतर शमीच्या झाडाला पाणी अर्पण करावे. पूजापाठमध्येही या वनस्पतीच्या पानांना विशेष महत्त्व आहे. असे म्हटले जाते की कोणत्याही चांगल्या कामासाठी घरातनं बाहेर जात असतील तेव्हा सर्वप्रथम आपल्याला शमीच्या वृक्षाचं दर्शन घ्यायचं आणि मगच जायचं. असं केल्याने निश्चितच आपल्याला कामामध्ये सफलताही प्राप्त होत असते. तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी किंवा महाशिवरात्रीच्या अगोदर तुम्ही तांब्याचे भांडे खरेदी करून घरी आणा, हे सुद्धा खूप शुभ मानलं जातं. यामुळे घरात गोडवा आणि आनंद येतो. शिवलिंगावर तांब्याच्या भांड्यानेच आपल्याला पाणी हे अर्पण करणं विशेष फायदेशीर ठरतं. तसेच महाशिवरात्री हा एक शुभ मुहूर्त मानला जातो. म्हणजेच या दिवशी कोणतेही नवीन काम कोणत्याही भीतीशिवाय करता येते. तुम्ही नवीन वाहन किंवा चांदीची कोणतीही वस्तू खरेदी करू शकतात, ती खूप शुभ मानली जाते. यामुळे घरात सुख आणि समृद्धी वाढते. पुढचे सर्वात मुख्य वस्तू म्हणजे महामृत्युंजय यंत्र. असे मानले जाते की ज्या घरात महामृत्युंजय यंत्राची नियमित पूजा केली जाते तेथे रोग, संकटे किंवा कोणत्याही प्रकारची समस्या उद्भवत नाही. महाशिवरात्रीला तुम्ही महामृत्युंजय यंत्र घरी आणू शकता. त्याची प्राणप्रतिष्ठान केल्यानंतर सूर्योदयाच्या वेळीस त्याची रोज पूजा केल्याने घरात सुख समृद्धी नांदते. तर या काही वस्तू आहेत ज्या आवर्जून आपल्याला महाशिवरात्री येण्या अगोदर किंवा महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या घरामध्ये आणायच्या आहेत. ह्या वस्तू आपल्या घरी आणल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. तसेच आपल्या घरावर कायम महादेवांची कृपाही होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हर हर महादेव.